मित्रांनो, स्क्रीनवर बघून जरा मला मदत करा ना, कसला पराठा किंवा चपाती किंवा भाकरी आहे ही ओळखायला. तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच कोड्यात पडलात वाटतं. तुम्हाला अजिबात पटणार नाही अशा दोन पदार्थांपासून हा पराठा बनवला आहे, उपवासासाठीच म्हणून खास बरं का. विशेष म्हणजे यात साबुदाणा व बटाटा अजिबात नाहीये. चला तर मग बघूया आजची संपूर्ण थाळीची recipe. Welcome to Mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. यामध्ये फक्त 3 मुख्य पदार्थ वापरून आपण संपूर्ण उपवासाची थाळीच अगदी हेल्दी पद्धतीने आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण इथं 2 कच्ची केळी घेतलेली आहेत, त्याला आपण स्टीम करून घेणार आहोत.
आहोत.
नवरात्री म्हणजे शक्तीचं प्रतीक असलेल्या आई दुर्गेची आराधना. तिच्या उपवासासाठी लागणारे चालणारे अनेक पदार्थ आपण चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही त्याचाही आनंद घेऊ शकतात. आता एका भांड्यामध्ये गॅसवरती आपण 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार सेंधा मीठ घालत आहोत. आणि तुमच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असणारी गोष्ट म्हणजे भगरीचा भात बनवताना भगर धुवायची की नुसती पुसून घ्यायची. सरळ सरळ तिला पाण्यात घालायची आणि धुवून काढायची.
सी
सरळ भगर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पूर्वी आजीच्या काळामध्ये हीच भगर धुताना ही घोळून घोळून काढावे लागत असे, कारण यामध्ये पूर्वी खड्यांचे प्रमाण जास्त असायचं. आता क्लिन्सिंग प्रोसिजर जास्त आधुनिक असल्यामुळे आपल्याला आयती नुसती धुवून ही भगर पाण्यामध्ये घालायची आहे. भगर धुतल्यामुळे भगरीचा भात गचका होतो असं अजिबात नाही. भात शिजवताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तुम्ही यासाठी एक तर जाड बुडाचं पातेलं घ्या, यामध्ये पाण्याचं प्रमाण 1 वाटी भगरीला 2 वाटी पाणी घ्या. यामध्ये भात लावतानाच साजूक तूप किंवा तेलाचा अर्धा चमचा घाला. साधारणपणे 4 ते 5 मिनिटात तयार होणारा हा भात 1 ते 1.5 मिनिटाच्या अंतराने 1-2 वेळा अशा पद्धतीने कालवून घ्या आणि झाकण लावून 1-2 वेळा त्याला उघड लाव करत असा मस्तपैकी शिजवून घ्या. इकडे एका बाजूला आपला भात शिजतोय, बाजूला आपण लगेच शेंगदाणे भाजून घेऊया. आपल्याला ह्या भातासोबत एक मजेदार मस्तपैकी चटपटीत असा पांढरा रस्सा बनवायचा आहे. शेंगदाणे भाजून झाले, सोबत मिरच्या सुद्धा भाजून घेऊया. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा.
मित्रा
शेंगदाण्यानंतर आपण मिरच्या तव्यावर टाकल्यावर आपल्याला भाताची वेळ पूर्ण झाल्यासारखं वाटल्यामुळे आपण भात आधी बाजूला काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात, मी सांगितल्याप्रमाणे आपला भगरीचा भात अतिशय मस्त मजेदार असा तयार झालेला आहे. आता आपण ह्या हिरव्या मिरच्या ह्या खलबत्त्यामध्ये काढून घेत आहोत. याला मस्तपैकी आपण ठेचून घ्यायचं आहे आणि अगदी तिखट झणझणीत चटपटीत असा आपण हा ठेचा बनवणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं सेंधा मीठ घालत आहोत आणि यात भाजलेले थोडेसे शेंगदाणे घालायचे, हे सोबत सगळं कुटून घ्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो शेंगदाण्याचा कूट न घालता अख्खे शेंगदाणे घालून अशा पद्धतीने क्रश करून घ्या.
आहे
याचा क्रंच आपल्याला खाताना जर आला तर खूप मजेदार. आपली ही ठेच्याची प्रक्रिया अर्धी झालेली आहे तरीसुद्धा तो आताच इतका टेम्पटिंग दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
लागतो.
आता पुढे लगेचच आपण एका फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं तडतडवून हा सगळा ठेचा त्यात घालायचा आहे. याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. याला अगदी 2 मिनिटापर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे आणि याचे चटपटीतपणा आणखी वाढवण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, काळं मीठ घालायचं आहे आणि मग तुम्ही हा ठेचा खाऊन बघा.
हे आहे.
तुम्ही अशाच पद्धतीने नेहमी बनवायला सुरुवात करा.
चला कराल.
तोपर्यंत आपण बाजूला केळी वाफवायला ठेवली होती. केळी मस्तपैकी वाफवली गेलेली आहे. तुम्ही बघू शकतात त्याच्या स्किनला अशा पद्धतीने तडे पडले आहेत. याचा अर्थ असा की प्रॉपर तुमचं केळे हे जे आहेत स्टीम झालेले आहेत.
चला केळी
थंड होईस्तोवर आपण पांढऱ्या रश्श्याची तयारी करूया. आपण ठेच्यासाठी हिरव्या मिरच्या भाजल्या, त्यातल्या काही मिरच्या काढून ठेवलेल्या होत्या. 5-6 हिरव्या मिरच्या त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि अर्धी वाटी दही घालून त्यामध्ये चवीनुसार सेंदा मीठ घालत आहोत. हे सगळं मिक्सरला फिरवून एक फाईन पेस्ट अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालून तडतडवायचं आहे आणि त्यामध्ये हा सगळा मिक्सरला वाटून घेतलेला मिरची, शेंगदाणे, जिरं, दही घातलेलं हे सगळं मिश्रण आपण या तेलामध्ये मस्तपैकी परतून घेणार आहोत.
मसाला घालायचा आहे.
आता मिक्सरचं भांडं विसळून आपण यामध्ये पाणी घालत आहोत आणि असंही थोडीशी तुम्हाला हवी तेवढी त्याची थिकनेस ॲडजस्ट करण्यासाठी वरतून पाणी घालायचं आहे. आणि बस याला मंद आचेवरती एक छान मस्तपैकी उकळी काढायची आहे. तुमचा उपवासासाठीचा पांढरा रस्सा तयार. हा आपला तिखट आणि चटपटीत असा रस्सा असणार आहे. आणि आता एक गोडाचा पदार्थ, त्यासाठी आपण इथं गॅसवरती पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घेऊन 75 ते 80 ग्रॅम गूळ घालून त्याचं पाणी तयार करून घेत आहोत.
बघूया.
अर्धी वाटी भगर पुन्हा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेत आहोत. मी तुम्हाला गॅरंटीने 100% खात्रीशीर सांगू शकतो की ही यूट्यूब हिस्ट्रीमध्ये रेसिपी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आपण धुतलेल्या भगरीमधून सगळं पाणी निथळून घेऊन ते गॅसवरती एका पॅनमध्ये आपण घातलं आहे. लो फ्लेमवरती आपण ही भगर हलकी हलकी भाजून घ्यायची आहे. यामधलं पाणी हलकंसं कोरडं झालं असं वाटलं की त्यामध्ये आपण एक मोठा चमचा साजूक तुपाचा घालायचा आहे आणि तुपासोबत मस्तपैकी ही सगळी भगर आपण परतून घ्यायची आहे. जसं जेव्हा आपण शिरा बनवताना रवा भाजतो त्या पद्धतीने आपण हे सगळं भाजून घेणार आहोत मस्तपैकी खरपूस. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं चिमटीभर मीठ घातलं की त्याचा चवीमध्ये आणखी निखार येतो. त्यासाठी आपण इथं थोडंसं सेंदा मिठाचा वापर केला आहे आणि आता आपल्याला हवे तसे ड्रायफ्रुट्स यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि हे सगळं तुपात परतून घेतलेल्या भगरीसोबत आपण पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. आणि ह्या परतून घेतलेल्या भगरीमध्ये आपण ऑलरेडी तयार करून ठेवलेलं गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाचं पाणी वापरताना शक्यतो चाळणीने चाळून वापरावं, बऱ्याच वेळा त्यामध्ये काडी कचरा असण्याची शक्यता असते. आता ही गुळाचं पाणी घातलेली भगर मस्तपैकी 2 ते 5 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहून 2-3 वेळा झाकण लावू उघड करत आपण हिला शिजवून घ्यायची आहे.
मध्ये
मध्यम आचेवरती झाकण लावून शिजवल्यावर याला हार्डली 5 मिनिटात आपला हा भगरीचा हलवा तयार होतो. अतिशय मजेदार असा हा पदार्थ नक्की ट्राय करून बघा. हळूहळू भगरीच्या कण्या गुळाचं पाणी पिऊन टाकतात आणि सगळा हा हलवा अगदी मस्तपैकी कोरडा होतो. तुम्ही बघू शकतात अतिशय मजेदार आपला हा भगरीचा हलवा तयार झालेला आहे. चला, गोडाचा पदार्थ तर झाला बुवा. आता सगळ्या आबालवृद्धांच्या आवडीचा एकदम क्रिस्पी क्रंची असा पदार्थ आपण बनवूया. हो, बरोबर ओळखलं तुम्ही, केळीचे वेफर्स. त्यासाठी एक कच्चं केळं आपण हातात घेतलेलं आहे. त्याला अशा पद्धतीने उभ्या चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि त्याला हळूहळू त्याची आपण साल एका बाजूने अशी उसवत उसवत सोलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण केळं आपण सोलून घेतलं की याला गरमागरम आपण कढईमध्ये आपल्याकडे असलेल्या किसणीच्या साहाय्याने आपण याचे वेफर्स किसून घेणार आहोत. आपण नमुन्यादाखल एक केळी घेतली आहे. एका केळीचे किती वेफर्स बनतात आपण आता ते बघणार आहोत. अशा पद्धतीने कच्च्या केळीचे वेफर्स घरी बनवताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या असतात. त्या म्हणजे वेफर्स तेलामध्ये खिसण्याआधी तेल गरम असलं पाहिजे. हाताला चटका लागू नये म्हणून ॲक्च्युअल केळी खिसताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि गॅसवरती आपण केळी पूर्ण खिसून झाल्यानंतर फ्लेम पुन्हा वाढवायची आहे. मित्रांनो, केळीचे वेफर्स केळी खिसता खिसता घरातली लाईट गेली, त्यामुळे प्रकाश योजनेचा थोडा खोळंबा झाला. पण एका मोठ्या माणसाने सांगून ठेवलं आहे की सिच्युएशन काही असो, शो मस्ट गो ऑन. त्यामुळे आपण केळी तळण्याचा हा सगळा उपक्रम जसाच तसा सुरू ठेवला. आणि असं केल्यामुळेच मित्रांनो मला एका जुन्या म्हणीचा एक नवीन पैलू सापडला बरं का. तो म्हणजे असं की आपण नेहमी ऐकलं आहे सब्र का फल मीठा होता है, पण मला मात्र इथं एक नवीनच पैलू सापडला आहे, सब्र का फल कुरकुरीत भी होता है. तुम्ही बघू शकतात अतिशय कुरकुरीत असे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. ह्या गरमागरम केळीच्या वेफर्सवरती आपण थोडंसं सेंधा मीठ आणि पिठी साखर चिमटीभर घातली की हे अगदी मजेदार लागतात. यावरती तुम्ही लाल तिखटही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि विशेष म्हणजे अजिबात तेलकटसुद्धा नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता फायनली तुम्ही सगळेजण ज्या गोष्टीची वाट बघत आहात तो पराठा आता कसा बनतो ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण इथं घेतलेले आहे, सुरुवातीलाच आपण वाफवून घेतलेली 2 केळी इथे आपण घेत आहोत, ती व्यवस्थित सोलून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकतात आपल्याला मस्तपैकी इथे लांब सडक केळी मिळालेली आहेत आणि वाफवल्यानंतर सुद्धा पांढरी शुभ्र ही केळी आपल्याला दिसत आहेत. याची नाकं आपण काढून घ्यायची आहेत आणि पुरणगाळ्याच्या गाळणीमधून आपण याला काढून घेणार आहोत. साधारणपणे वाफवून घेतलेल्या केळीची साल काढल्यानंतर वजन केल्यानंतर 200 ग्रॅम इतकं वजन भरलं आहे. आता या पुरणाच्या चाळणीतून चाळून घेतलेल्या केळ्यामध्ये आपण चवीनुसार सेंधा मीठ घातलं आहे आणि यामध्ये आपण राजगिऱ्याचं पीठ घालत आहोत. साधारणपणे वजनी 50 ग्रॅम पीठ आपण यात घातलं आहे. हे पीठ मिक्स करताना साधारणपणे केळीचा आकार आणि केळीमधलं मॉइश्चर याचा अंदाज घेऊन आपल्याला राजगिऱ्याचं पीठ त्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर ते पीठ थोडं थोडं करून ॲड करा. आता आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये साधारणपणे मध्यम आकाराचे 4 पराठे किंवा मोठ्या आकाराचे 2 पराठे आपण यामध्ये बनवू शकतो. आता ॲक्च्युअल आपल्याला हा पराठा लाटून घेण्याआधी याला आपण पुन्हा व्यवस्थित मसलून घ्यायचं आहे, याला पुन्हा तिंबून घ्यायचं आहे. याला जितकं आपण मसलून घेऊ तेवढा हा पराठा आपला व्यवस्थित तयार होतो. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि रेसिपी बघण्याच्या नादात जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअरसुद्धा. Thank you for watching.
करा.
तुम्ही बघत आहात उपवासाची संपूर्ण थाळीची रेसिपी. आता आपण एकदा लाटून घेतलेल्या पराठ्याला आपण थोडंसं ऑइल लावून पुन्हा एकदा रोल करून त्याचा पुन्हा आपण उंडा तयार करून पुन्हा लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण याला लाटून घेतल्यामुळे याला मस्तपैकी आतून लेयर्स पडतील आणि मस्तपैकी हा पराठा आपला खस्ता तयार होईल. मित्रांनो, हा पराठा लाटताना याच्या थोड्याफार कडा क्रॅक होऊ शकतात, कारण हा काही कणकेचा पराठा नाही आहे. त्यामुळे आपण हाताने हे क्रॅक्स व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि तव्यावरती त्याला भाजायला घालायचं.
आहे.
पराठा लाटताना आपल्याला सोयीचा व्हावा म्हणून आपण याला राजगिऱ्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. आधी आपण तव्याला थोडंसं ग्रीस करून ऑइल लावून आपण पराठा शेकायला घातला आहे. पराठा मस्तपैकी हलका हलका आलटून पलटून त्याला मस्त खरपूस भाजायचा आहे. हवं असल्यास वरतून तूप आणि तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही अप्लाय करू शकता. तुम्ही बघू शकतात आपल्या तव्यावर घातलेला पराठा मस्तपैकी फुलताना दिसतोय, म्हणजे आतमधून तो व्यवस्थित भाजला जातोय, त्याचे लेयर्स आतमधून शेकले जात आहेत प्रॉपर. मित्रांनो, पहिला पराठा ज्यावेळेस प्रॉपर फुगला फुलला त्यावेळेस तो शूट झाला नाही, त्यामुळे मी तुम्हाला दुसरा पराठा दाखवत आहे. तुम्ही बघू शकतात आपला दुसरा पराठा मस्तपैकी फुगताना तुम्ही बघा.
पराठा लाटण्याची जी पद्धत आपण आवर्जून उल्लेखली आहे त्यामुळेच हा पराठा फुगतो म्हणजे फुगतोच. तुम्ही बघू शकतात टम्म फुगलेला आपला हा पराठा. उपवासाचं तर नुसतं निमित्त आहे, आपल्या घरात वाढत्या वयाच्या मुलांसाठी न्यूट्रिशियस असं काय खाऊ घालावं याचा खूप मोठा उत्तम पर्याय म्हणून तुम्ही या केळीच्या आणि राजगिरीच्या पराठ्याकडे बघू शकतात. चला तर मग आता आपण ताट वाढून घेऊया. पण मात्र आजच्या ह्या थाळीबद्दल, आजच्या ह्या रेसिपीबद्दल तुमचं काय मत आहे ते मला नक्की कमेंट करून कळवा. मी तुमची वाट बघतोय. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत रहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.